इकडे पुढपर्यंत रोड गेलेला आहे ऑलरेडी, कच्चा रोडचं काम चालू आहे. 1, 2, 3 वर्षामध्ये पूर्ण डांबरीकरणाचा रस्ता महाबळेश्वरला जोडला जाईल आणि तिथून मग पर्यटकांची गर्दी कुडपणकडे वाढेल. या साईडला कुराण वगैरे आहे. वरती पांडवकालीन टाकी आहे. या साईडला बुतरान, या साईडला आगाडा आवेदी, समोर प्रतापगड आहे शेलार खिंडच्या समोर. या साईडला कुडपण बुद्रुक.
घे की आम्हाला पण, दमलोय आम्ही.
खूप सुंदर असा नजारा आपण पाहू शकता.
जोरात बोल ना. जोरात बोल म्हणजे आम्हाला माहिती. भाई, सोड तिला खाली.
हा आमचा वाडा.
जुना पुराणा.
जुना पुराणा.
काकी लय दमली रे. सगळ्यांना काय ना काहीतरी आहेच आहे. सगळे काढतो फोटो. इथं नाही, इथं ये.
हे दमला बिचारा घेऊन घेऊन.
नको, असं नको काढू.
काढू दे.